आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901. लोकनेते बाळासाहेब थोरात आणि माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहर हे सुरक्षित, सुसंस्कृत आणि वैभवशाली शहर ठरलंय. 24 तास मुबलक पाणी देणाऱ्या या शहरामध्ये मागील एक वर्षांपासून निर्माण झालेली अशांतता आणि असुरक्षितता संपवण्याबरोबरच आगामी 5 वर्षामध्ये traffic, parking, railway, IT hub यांसह विविध सूचनांवर प्रभावीपणे अंमलबजावणी करून जनतेचा जाहीरनामा यशस्वीपणे राबवणार असल्याचं आमदार सत्यजित तांबे यांनी सांगितलंय. त्यांनी राबवलेल्या या ओपन फोरम जाहीरनाम्याच्या अभिनव संकल्पनेचं संगमनेर शहरातून स्वागत होत आहे. मालपाणी लॉन्स या ठिकाणी संगमनेर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संगमनेर 2.0 हा संगमनेरकरांचा जाहीरनामा राबवण्यासाठी शहरातील सर्व घटकातील नागरिक आणि युवकांच्या सूचना घेतल्या गेल्या. यावेळी शहरातील व्यापारी, डॉक्टर, इंजिनियर, समाजसेवक, विविध असोसिएशनचे अध्यक्ष, युवक मंडळ, महिला मंडळ, असंघटित कामगार, क्रीडा संघटना, सांस्कृतिक मंडळे, विचारवंत, कलावंत, साहित्यिक, लेखक, आध्यात्मिक संघ, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, स्वच्छता संघटना, टपरीधारक, भाजीपाला विक्रेते, शहरातील सर्व समाजांचे प्रतिनिधी आणि महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. नगर परिषदेच्या वतीनं शहरामध्ये पुढील 5 वर्षात राबवण्याच्या विविध योजना, त्याचबरोबर 50 वर्षांचं नियोजन कसं असावं यामध्ये संगमनेर शहरातील सर्व समाज आणि संघटनांच्या नागरिकांच्या विविध सूचना घेऊन काम करण्याचा संगमनेर 2.0 हा व्हिजनरी लीडर आमदार सत्यजित तांबे यांचा अभिनव उपक्रम कौतुकास्पद असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.